हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाजी रहमतुल्लाह वेल्फेअर सोसायटीचा ही सर्वसाधारण 17वी सभा होती आज. त्या सभेमध्ये आता आत्तापर्यंत 16 वर्ष झाले सातत्याने सामुदायिक विवाह सोहळा पार पडतो आहे आणि गेल्या 16 वर्षात आमच्या संस्थेमार्फत जवळपास 625 लग्न पार पडलेले आहेत. आता हे 17वा वर्षाचं आम्ही आज डिक्लेरेशन केलेलं आहे. येत्या 24 एप्रिल 2025 रोजी 17व्या वर्षी सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि मी आपल्यामार्फत सर्व जनतेला आवर्जून विनंती करतो की मुस्लिम समाजाचे जे काही जोडपे आहेत, जे काही इच्छुक लोक आहेत, त्यांनी 3 एप्रिल 2025पासून आपली नाव नोंदणी करावी, जेणेकरून या संस्थेच्या मार्फत जे सामुदायिक विवाह सोहळा पार पडतो आहे त्याचा परिपूर्ण फायदा घेण्यात यावा.
किती तारखेपर्यंत नोंदणी करणे आवश्यक आहे?
3 एप्रिलपासून 19 एप्रिलपर्यंत नोंदणी चालू राहील आणि 24 एप्रिलला लग्न सोहळा होईल.
नोंदणी कुठं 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 करायची?
नोंदणी करण्याचं ऑफिस आमचं दारुल शमसिया, गाझी मैदान, उस्मानाबाद येथे आहे. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. जी कोणी इच्छुक असतील त्यांनी आपले नाव त्या ठिकाणी. हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाजी रहमतुल्लाह अलैह वेलफेयर सोसाइटी की आज ये 17वीं बैठक थी दारुल शमसिया में. पिछले 16 साल से हमारी ये ट्रस्ट इज्तिमाई शादियों का निज़ाम अंजाम दे रही है, काम अंजाम दे रही है. अब तक 16 साल में तकरीबन 625 शादियाँ मुकम्मल हो चुके हैं और इस साल हम 25 अप्रैल 2025 को फिर 17वीं मरतबा इज्तिमाई शादियाँ करने का प्रोग्राम कर रहे हैं. मेरी तमाम लोगों से दरख्वास्त है कि 2025 में जो शादियाँ होने जा रहे हैं, 24 अप्रैल 2025 जो शादियाँ होने जा रहे हैं, उसकी बुकिंग 3 अप्रैल 2025 से शुरू हो रही है, 19 अप्रैल तक चलेगा. जो लोग इसके ख्वाहिशमंद हैं वो अपना नाम 51 शादियों के अंदर दर्ज कराएं. उसका ऑफिस दारुल शमसिया, गाजी मैदान, उस्मानाबाद में है. अल्लाह हाफिज़.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.